पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. विवाह सोहळ्यासाठी नवी मुंबईत आलेला परदेशी तरुण रविवारी रात्री सानपाड्यात जखमी अवस्थेत आढळला. उपचारासाठी त्याला रुग्णालयात दाखल केले असता तेथे त्याचा मृत्यू झाला. LD Edward, वय 25 असे मृताचे नाव आहे. सानपाडा पोलिसांनी या प्रकरणी अकस्मात मृत्यू म्हणून नोंद केली. इंग्लंडमध्ये शिक्षण घेणारा LD एका इंडोनेशियन मित्रासोबत भारतातील प्रणय नामक मित्राच्या लग्नासाठी नवी मुंबईत आला. वाशीतील रघुलीला मॉलमधील एका हॉलमध्ये प्रणयचा विवाह होता. 6 डिसेंबरच्या मध्यरात्री 1:30 वाजता LD लग्न सोहळ्यातून बाहेर पडला. मात्र मोबाईल विसरल्याचे लक्षात आल्याने परत हॉलकडे निघताना दिशाभूल होऊन तो सानपाडा सेक्टर 1मध्ये आला. एका इमारतीतून चौथ्या मजल्यावर लिफ्टने गेल्यानंतर आपण चुकीच्या इमारतीत आल्याचे LDच्या लक्षात आले. बाहेर पडण्यासाठी गॅलरीतून उतरण्याच्या प्रयत्नात असताना खाली पडून तो गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती तपासात समोर आली. घटनेबाबत कळताच सानपाडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक रहिवाशांच्या मदतीने LD याला वाशीतील पालिका रुग्णालयात दाखल केले. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला असून या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आल्याची सानपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देविदास कठाळे यांनी सांगितले.